जय जिजव आम्ही आज कल्याण येथे शिवरोही जयती बापट्याचा निषेध केलेला आहे ह्या जयती बापटेने राजकोट किल्ल्यावर मार्वलमधील जो राजकोट किल्ला आहे त्या किल्ल्यावर निकृष्ट दर्जाचं शिवस्मारक उभं करून त्यांनी जे कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं होतं ते भ्रष्टा त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये भ्रष्टाचार करून चुकीच्या पद्धतीने शिवरायांचा अपमान करण्यासाठी त्यांनी ते स्मारक जाणीवपूर्वक हे पाडलेलं आहे त्याच्यामुळे आम्ही याचा निषेध करत आहोत संभाजी ब्रिगेडच्या वतीने आणि अशा ह्या आम्ही जाहीर निषेध करत आहोत आणि ज्या ज्या दिवशी त्याचे जोडल्याशिवाय संभाजी ब्रिगेड शांत बसत नाही त्याचा चौरांगा केल्याशिवाय संभाजी ब्रिगेड शांत बसणार नाही आधी पासूनच शिवरायांचा शिवरायांचा पश्चात अपमान करत आलेल्या आहेत कुठे जर ह्या याला पोचणारे या बाणकुळाला पोचणारे महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री जे आहेत खंडूजी खोपडा एकनाथजी शिंदे व अनाजी पंत फडणवीस त्यानंतर बाजी घोरपडे अजित पवार ह्या त्रिकोटाने ह्या शिवद्रो याला पोचलेलं आहे याचा संभाजी ब्रिगेड तर्फे आम्ही ह्या सर्वाचा जाहीर निषेध करतो मुर्दाबाद मुर्दाबाद देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद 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 देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद